शिवसेना शिंदे गटाला करमाळ्यात धक्का. माजी आमदार नारायण आबा पाटील यांचा शरद पवार गटात प्रवेश. करमाळ्यात शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला मोठा धक्का बसला असून शरद पवार यांच्या उपस्थितीत करमाळाचे माजी आमदार नारायण पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश केला असून शिवसेना शिंदे गटाला रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात प्रवेश केलाय.
प्रवेश होतो. आपल्या सर्वांच्या साक्षीनं या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय नारायण आबा पाटील साहेब हे आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश करतात. या प्रवेशानंतर माढा लोकसभा मतदारसंघासाठी संभाजी ब्रिगेड यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. संभाजी.